करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, आपल्या आयुष्यात हे चार स्तंभ जर उत्तमाचे असतील ना, तर आयुष्यात मागे वळून पाहायची केव्हाही गरज पडणार नाही. आता कोणते चार स्तंभ? आपल्याला मिळालेला हा जो नरदेह आहे, हा नरदेह प्रत्यक्षात रिटर्न तिकीट घेऊन आलेला आहे, बरोबर की नाही? जन्माला आलेला आहे म्हणजे मृत्यू हा नक्कीच आहे, परंतु जन्म आणि मरण यामधला जो आयुष्य आहे तो कसा जगायचा आहे, या आयुष्यामध्ये असणारे अडथळे, या आयुष्यामध्ये येणारे प्रत्यक्ष सुखदुःखाचे दिवस बघा, परंतु भाग कसा दिलेला आहे आपल्या आयुष्यात हे चार स्तंभ, आणि या चार स्तंभांपैकी पहिला महत्त्वाचा स्तंभ म्हणजे मातृदेवो भव, दुसरं दिलेलं आहे पितृदेवो भव, तिसरं दिलेलं आहे आचार्य देवो भव आणि चौथं दिलेलं आहे अतिथी देवो भव. हे चार स्तंभ प्रत्यक्षात आपल्या आयुष्यात असणं गरजेचं आहे. का भाग दिलेला आहे? कारण आपला जन्म या कलियुगामधला आहे आणि या कलियुगामध्ये जन्म घेत असताना पुण्याई बघा प्रत्यक्षपणे कमी होत चाललेली आहे. कारण कृते जनार्दनो त्रेताया रघुनंदन द्वापारे राम श्रीकृष्ण कलो श्रीपाद श्रीवल्लभ. कृतयुगामध्ये शंभर टक्के पुण्याई होती, त्रेतायुगामध्ये बघा ती कमी होत गेली, पंच्याहत्तर टक्क्यांवर आली. हळूहळू द्वापार युग आलं, द्वापार युगामध्ये पन्नास टक्के पुण्य, पन्नास टक्के पाप, आणि आता कलियुगामध्ये प्रत्यक्षात पंचवीस टक्के फक्त पुण्य राहिलेलं आहे आणि पंच्याहत्तर टक्के पाप. विचार जर केला तर समर्थ म्हणाले पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. मग हे जर चार स्तंभ आपल्या आयुष्यामध्ये जर असतील ना, तर समर्थ म्हणाले, जन्मता जायते अज्ञाना, संस्कारे ज्ञान उच्यते. का भाग दिलेला आहे? आपला देह ज्याप्रमाणे सकाळी बघा पहाटे प्रभातकाळी उठव, बरोबर की नाही, आणि त्या वेळेला त्या अंथरुणाला जो नमस्कार करतो तोच नमस्कार प्रत्यक्षात परमेश्वराच्या चरणी पोहोचतो. कारण उठवणारा तोच आहे ना, बरोबर की नाही? ज्याने प्रत्यक्षात आपल्याला नवीन सकाळ, नवीन प्रभात आपल्याला पाहायला मिळाली, त्याने प्रत्यक्षात आपल्याला नवीन प्रभात, नवीन सकाळ दाखविली, त्या परमेश्वराला प्रथमतः नमस्कार करणं. रोज सकाळी आंघोळ झाल्यानंतर बघा परमेश्वराला नमस्कार करायचा आहे, अधिष्ठानाला नमस्कार करायचा आहे आणि बघा परमेश्वराचं स्मरण तर नक्कीच करायचं आहे. का करायचं आहे? कारण आपला देह बघा घाई गडबडीत असतो. प्रवासाला जात असताना आपला देह हा उशिरा उठतो आणि उठल्यानंतर आपल्याला देवाला नमस्कार करणं सुद्धा राहून जातं. परंतु या कठीण प्रसंगी सुद्धा नेणारा तो आहे आणि आणणारा सुद्धा तोच आहे, कारण संपूर्णपणे आपल्या या देहाची काळजी तोच करत आहे ना. मग त्याचं स्मरण करायला आपण का म्हणून घाबरायचं, का म्हणून लाजायचं? बघा, ज्याचे हृदयी श्री सद्गुरु स्मरण, त्यासी कैचे भयदारुण, काळ मृत्यू न बाधे जाण, आप मृत्यू काय करी. मग स्मरण केल्यानंतर मग आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवणं गरजेचं आहे. कोण कोण सकाळी विचार करा आपल्या आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवतो? सुरुवात ही आपल्यापासून झाली पाहिजे. आपण लोकांकडे सांगणं हे चुकीचं ठरेल. प्रथमतः आपण जर केली तर आपली होणारी उद्याची पिढी, आपली होणारी मुलं, आपल्या होणाऱ्या मुली बघा आपल्यासुद्धा नक्कीच ना हे संस्कार असणं गरजेचं आहे. अहो आत्ताची मुलं, आत्ताच्या मुली बघा समर्थ म्हणाले कलियुग आहे हो. आई वडिलांच्या पायावर डोकं ठेवण्याऐवजी आई वडिलांच्या डोक्यावर पाय ठेवून गेलेले आहेत. पुढे पुढे वर्णसंकर होणार आहे. का सांगितलेलं आहे भाग? संस्कार. मग याच मार्गदर्शनातून, या संस्कारातून, या शिकवणीतून आपली मुलं, आपल्या मुली बघा प्रत्यक्षात संस्कार घेणं गरजेचं आहे. जसं आईच्या पायावर डोकं ठेवणं आणि वडिलांच्या पायावर डोकं ठेवणं, बघा ही परमेश्वराची कृपाच आहे ना. कारण आई वडील साक्षात गुरु आहेत, बरोबर की नाही? आणि सद्गुरू साक्षात परब्रह्म म्हणजे प्रत्यक्षात परमेश्वर आपल्याला आशीर्वाद देत आहे. कारण त्यांच्यामुळे आपल्याला हे जग पाहायला मिळालं. परंतु आपण आता आई वडिलांना उद्धट बोलत असतो. समर्थ म्हणाले, तिसरा जो स्तंभ दाखवला, आचार्य देवो भव. आपल्याकडे वेळ कमी आहे, वेळ हळूहळू पुढे चाललेली आहे, आपण मागे मागे होत चाललेलो आहोत. अहो वेळेप्रमाणे आपल्याला सुद्धा बदलणं गरजेचं आहे. कारण बघा, समर्थांनी उत्तमाचा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिला ना. गुरुजनांशी आदर प्रेमपूर्वक वागावे. गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना वंदन करावे, त्यांची आज्ञा विश्वास निष्ठापूर्वक पालन करावी आणि असे केल्याने आपणास विद्या प्राप्त होईल. आता विचार करा, आपण सुद्धा शालेय शिक्षण घेतले, आपण सुद्धा शाळेत गेलो होतो की नाही? आता आपली मुलं, आपल्या मुली शाळेत जात आहेत. आपण प्रामाणिकपणाने विचार करा, स्वतःने स्वतःलाच प्रश्न विचारा की खरंच आपण गुरुजनांचा आदर केला होता का? प्रेमपूर्वक वागलो होतो का? गुरुजी वर्गात आले की अंतरी त्यांना नमस्कार केला होता का? त्यांची आज्ञा विश्वास निष्ठापूर्वक पालन केली होती का? विचार करा. अहो प्रत्यक्षात आपल्या शाळेमध्ये ज्यावेळी बघा टीचर असतील, सर असतील, बरोबर की नाही, जे प्रत्यक्षात आपल्याला मार्गदर्शन करायचे ते आपण जे शिकवत होते त्यांचं आपण उत्तमतेने आपण काय करत होतो, पालन करत होतो. दिलेला वर्गपाठ आपण पूर्ण करायचो, घरी दिलेला बघा गृहपाठ आपण पूर्ण करायचो. ज्यावेळी आपल्या शाळेमध्ये वर्गामध्ये ज्यावेळी बघा टीचर यायचे, सर यायचे, शिक्षक वर्ग यायचे, तेव्हा आपण उठून नमस्कार करायचो की नाही, वंदन करायचो. ही शिकवण आपल्याला शाळेमधूनच मिळाली ना, बरोबर की नाही? मग ज्याप्रमाणे आता बघा आपण जर उत्तमतेने वागलो तर आपली होणारी पुढची पिढीसुद्धा उत्तमतेनेच वागणार आहे.
आता जर आपण पाहायला गेलो ना, पूर्वीचा काळ जसा होता ना, आपल्या आई वडील सांगायचे, आजी आजोबा सांगायचे, आमच्या वेळेला गुरुजी टीचर खूप कठीण असायच्या, कारण अभ्यास केला नाही किंवा बघा प्रत्यक्षात आम्ही ऐक ऐकलो नाही तर आम्हाला शिक्षा मिळायची. परंतु आत्ताची मुलं, आत्ताच्या मुली बघा प्रत्यक्षात जर पाहायला गेलो ना, आज्ञेचं पालन नाही. आता वर्गामध्ये सांगितलं मोबाईल अलाउड नाही आहे, तरी आपण घरातून मोबाईल घेऊन येतो. बघा आपल्या आईला सुद्धा माहीत नसतं, आपल्या वडिलांना सुद्धा माहीत नसतं, परंतु ज्यावेळी आपले शिक्षक वर्ग बघा प्रत्यक्षात आपला मोबाईल जेव्हा जप्त करतात ना, तेव्हा प्रत्यक्षात आपल्या पालकांना बोलवावं लागतं. तेव्हा आपलाच मुलगा आपलीच मुलगी आपल्याला बोलवते, पप्पा आई उद्या शाळेत बोलवलंय. मग प्रश्न विचारतात, का रे बाबा काय केलंस, काय केलं नाही, माझा म्हणजे आपला घरातला मोबाईल जप्त केला. मग आई रागावते, बाबा ओरडतात, का रे तू मोबाईल का नेलास? मग आपण काय उत्तर देणार? आज्ञेचं पालन केलं का? बरोबर आहे की नाही? म्हणून समर्थ म्हणाले आपली होणारी पुढची पिढी याकडे लक्ष देता समर्थ म्हणाले आपला वर्तमान काळ जर उत्तमाचा असेल ना तर भविष्याची चिंता करू नकोस, परंतु वर्तमान काळ जगत असताना चौथा स्तंभ दाखवला, अतिथी देवो भव, पाहुण्यांचा आदर सत्कार करावा व ते जेव्हा घरात येतील तेव्हा त्यांना हात जोडून आदरपूर्वक नमस्कार करावा, त्यांच्याशी नम्रतापूर्वक वागावे. आपल्या घरामध्ये येणारे पाहुणे येणार आहेत म्हणून आपण बाहेर जातो. आपल्याला बघा कोणीतरी सांगतं की बाबा तुमच्याकडे हे येणार आहेत, या वेळेला येणार आहेत, आपण दाराला कुलूप लावतो आणि निघून जातो. परंतु पूर्वीचा काळ असा नव्हता. घरामध्ये कोणीतरी येणार आहे तर त्यांचा पाहुणचार उत्तम प्रकारे करायचे. आपले गावातली घरं बघा, आपल्या काय उत्तमाचे दिवस होते हो, कधी दाराला कुलूप नव्हतं हो. परंतु शहरी भागामध्ये दाराला कुलूप लावलेला दिसतो. आपल्या गावातले दरवाजे चोवीस तास आपले दरवाजे उघडे असायचे, कोणी येऊ दे बघा त्यांचा पाहुणचार आपण करायचं, बरोबर की नाही? कारण भाग का दिलेला आहे? समर्थ म्हणाले पाहुण्यांचा आदर सत्कार करावा. अहो आपलेच नातेवाईक आहेत, बरोबर की नाही?
ज्यावेळी पाहुणे म्हणजे कोण? प्रत्यक्ष परमेश्वरच ना, बरोबर की नाही? देवच आहेत ना. पाहु पाहुणचार करणं आपला हक्क आहे. त्यांचा मान राखणं, आदर सत्कार करणं, त्यांच्याशी बघा उत्तम प्रकारे बोलणं ही काळाची गरज आहे. त्यांच्याशी जर आपण नम्रतापूर्वक बोललो, वागलो तर ते आपल्याशी उत्तम प्रकारे बोलतील की नाही? आणि जर आपण उद्धटप्रमाणे बोललो बघा तर ते काय बोलतील की यांची मुलं, यांच्या मुली बघा हे उत्तम प्रकारे यांना घरी संस्कार दिलेले नाही आहेत. कधी आपल्या घरी पाहुणे आले ना तर आपली मुलं किंवा आपल्या मुली जर त्यांना हाक मारत नसतील, त्यांना पाहून जर आतमध्ये जात असतील तर ते बघा चहा घेतील, पाणी घेतील आणि ते निघून जातील. आणि थोड्या दिवसांनी आपल्याला कळेल की बघा असे असे बोललेले आहेत, कारण का आपल्या मुलांनी किंवा मुलींनी त्यांना हाक मारली नाही, बरोबर की ना? पा आलेले पाहुणे त्यांचा मान राखणं, कसे आहेत, बरोबर की नाही? काय काय बघा आपण प्रश्न विचारतो की नाही, परंतु आपण जर कोणालाही काही विचारलंच नाही, शेवटी बघा नमस्कार करणं तर आहेच ना. नमस्कार करायला कुठे पैसे लागतात हो? हात जोडून नमस्कार करणं आणि आदराने बघा मान राखणं आणि त्यांच्याशी नम्रतापूर्वक बोलणं यातच खरं सामर्थ्य आहे. हे जर चार स्तंभ जर आपल्या जीवनात असेल ना तर खरंच आपण सुद्धा आणि आपल्यासोबत हो पुढची पिढीसुद्धा, आपली मुलं मुलीसुद्धा बघा उत्तमतेने वागल्याशिवाय राहणार नाही. म्हणून समर्थ म्हणाले काय करा ते आत्ता करा, जाते घडी आपली साधा. जय जय रघुवीर समर्थ.